Raavan Aryavartacha Shatru. लेखक अमिष. प्रकरण एक. खिप्रू तीन हजार चारशे, सालसेट बेट, भारताचा पश्चिम किनारा. तो माणूस वेदनेनं विव्हळला. आपला शेवट जवळ आला आहे हे त्याला समजलं होतं. ही वेदना आता फार काळ सहन करावी लागणार नव्हती. पण तोवर त्याला ते गुपित जपून ठेवायचं होतं. ते आवश्यकच होतं. फक्त आणखी काही काळ. त्यानं स्वतःला घट्ट केलं आणि मनातल्या मनात तो अखंड जप करू लागला. त्या जपात महान सामर्थ्य होतं. तो मंत्र त्याच्या साऱ्या जनजातीसाठी पवित्र होता, मलयपुत्रांची जनजाती. जय श्री रुद्र, जय परशुराम, जय श्री रुद्र, जय परशुराम. भगवान रुद्राचा विजय असो, भगवान परशुरामाचा विजय असो. मंत्रावर चित्त एकाग्र करत आत्ताचा सभोवताल विसरण्याचा प्रयत्न करत त्याने डोळे मिटले. मला शक्ती द्या भगवान, मला शक्ती द्या. त्याचा शत्रू त्याच्यावर वाकून उभा होता. त्याच्यावर आणखी एक वार करण्याच्या तयारीत होता, पण त्याने घाव घालायच्या आधीच त्याला कोणीतरी मागे खेचलं, एका स्त्रीनं. रागीट घोगऱ्या आवाजात ती कुजबुजली, खर, याचा काही उपयोग होत नाहीये. लंकेच्या सैन्याच्या एका तुकडीचा प्रमुख खर त्याच्या लहानपणापासूनच्या प्रेयसीकडे, समीचीकडे वळला. अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत समीची मिथिलेची पंतप्रधान म्हणून कार्यरत होती. मिथिला हे उत्तर भारतातील एक लहान राज्य होतं. पण त्यानंतर तिने पदभार सोडला आणि तिला नेमणाऱ्या व्यक्तीचा ठाव ठिकाणा शोधून काढण्यावर तिनं आपलं सारं लक्ष केंद्रित केलं होतं. ती व्यक्ती होती जिची ती पूर्वी सेवा करत होती, सीता. फारच चिवट दिसतोय हा मलयपुत्र, खर कुजबुजला. बधेल असं वाटत नाही. आपल्याला एखाद्या वेगळ्या मार्गाने माहिती काढली पाहिजे. आपल्याकडे वेळ नाहीये. समीचीचा आवाज निकडीमुळे खरखरीत झाला होता. तिचं बरोबर आहे हे खराला कळत होतं. इथे छळाच्या मंचावर ज्याला बांधून ठेवलं होतं तो माणूस हा माहिती काढण्याचा सर्वोत्तम स्रोत होता. सीता, तिचा पती राम, त्याचा भाऊ लक्ष्मण आणि त्यांच्याबरोबरचे सोळा मलयपुत्र सैनिक कुठे लपले आहेत हे फक्त तोच सांगू शकत होता. ही माहिती काढणं किती महत्वाचं आहे हेही खर जाणून होता. समीचीच्या खऱ्या स्वामीची मर्जी संपादन करण्याची तेवढी एकच संधी त्यांच्याकडे होती. तो स्वामी म्हणजे ज्याला ती इराईवा नावाने संबोधत असे, तो लंकेचा राजा रावण.
मी प्रयत्न करतोय, पण हा असा फार वेळ तग धरेल असं वाटत नाही. आपली निराशा लपवण्याचा प्रयत्न करत खर हलक्या आवाजात म्हणाला. मला नाही वाटत तो काही बोलेल. मी बघते प्रयत्न करून. खराने त्यावर काही प्रतिक्रिया देण्याच्या आधीच समीची ताडताड पावलं टाकत मलयपुत्राला जखडून ठेवलेल्या मंचापाशी गेली. एका झटक्यात तिने त्याचा धोतर फेडलं आणि बाजूला फेकलं. मग तिने त्याचा लंगोट खेचून काढला. तो बिचारा आता अगदी नग्न होता आणि शर्मेने कण्हत होता. खर सुद्धा हबकला होता. समीची, अगं हे! समीचीने त्याच्याकडे एक तीव्र कटाक्ष टाकला आणि तो गप्प झाला. छळाचे म्हणून सुद्धा काही नियम असतात, निदान भारतात तरी. पण अर्थातच ते ओलांडण्यात समीचीला फारशी फिकीर वाटत नव्हती. मलयपुत्राचे डोळे वेदनेने सताड उघडले होते. पुढे येणाऱ्या वेदनेची जणू त्याला आगाऊ सूचना मिळाली होती. समीचीने जवळ पडलेला कोयता उचलला. त्याच्या एका बाजूला भयंकर धार होती आणि दुसरी बाजू दातेरी होती. जास्तीत जास्त वेदना व्हाव्या अशीच त्याची रचना होती. हातात तो कोयता घेऊन ती छळाच्या मंचाकडे सरकली. तिने तो उंच धरला. त्याची धार तपासण्यासाठी त्यावर बोट टेकवलं आणि रक्त निघालं. तू बोलणार, विश्वास ठेव माझ्यावर, बोलणार तू. मलयपुत्राच्या दोन्ही पायांच्या मध्ये ती करवत टेकवत ती गुरगुरली. धोका फारच जवळ होता. तिने सावकाश मुद्दाम कोयता फिरवला. वरची मृदू त्वचा कापत तो सहज खोल गेला आत वृषणापर्यंत. शक्यतो जास्तीत जास्त वेदना देताना धीराचा अंत बघ.
Sample complete. Ready to continue?